नमस्कार. महर्षी नारदांना ते प्रल्हादाचे सद्गुरू असूनही दुसरा सर्वश्रेष्ठ भक्त समजला जातं, असं का? आता बघा, महर्षी नारद ब्रह्मदेवाचे पुत्र, त्यांनी कित्येक परीक्षा पास केल्या असतील विष्णूंनी घेतलेल्या. तुम्हाला ना नारदांबद्दलची आता कित्येक गोष्टी माहीत असतील की त्या ते म्हणाले की ती शेतकऱ्याची गोष्ट माहिती आहे ना, की ते तेल असं घेऊन जा, तो तेलाचा थेंब पडणार नाही असं काम कर. तो संध्याकाळी येऊन नमस्कार करतो आणि जाताना नमस्कार करतो, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. ती गोष्ट. अशा कित्येक परीक्षा महर्षी नारदांनी दिल्या आणि तरी आपला नारायण नारायण आपला जप सोडला नाही, विष्णूची भक्ती सोडली नाही. आणि नारद हे एकच असे सद्गुरू आहेत की ज्यांनी ध्रुव सहा ते सात वर्षाच्या ध्रुव बाळाला आढळपद मिळवण्याकरता त्यांनी मदत केली विष्णूची आराधना करायला. भक्त प्रल्हाद आणि ओम नमो भगवते वासुदेवाय दोघांनी तोच मंत्र दिलेला. आणि त्या प्रल्हादाला पण त्यांनी इतका सर्वश्रेष्ठ भक्त केलं की कयाधू त्याच्या आईला पण त्यांनी कसं बाळाचं संगोपन करायचं ते पण सांगितलं आणि तसं तिने संगोपन केलं, कारण की सगळे विरोधात, पूर्ण राक्षसी कुळात. ठीक आहे. त्यानंतर महर्षी वाल्मिकी, ज्यांना राम म्हणायचा त्रास होता त्यांना मरा मरा म्हणून उफराट्या नामाखाली वाल्मिकी तरला उठावटे, आपल्याला माहिती आहे ते की मरा मरा म्हणून राम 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 म्हणून घेतलं आणि शेवटी वाल्मिक म्हणजे त्यांच्यावर मुंग्यांचं वारूळ निर्माण झालं, तर म्हणून त्यांचं नाव वाल्मिकी. की ते एवढे रामराम म्हणण्यामध्ये गढून गेले की कित्येक वर्ष ते रामाचं नाम घेत राहिले आणि त्या नावामध्येच मग त्यांना त्या नाम नामस्मरण करतानाच त्यांच्यावर वारूळ निर्माण झालं. मग नारद मुनी आले आणि त्यांनी त्यांच्यावर आपल्या कमंडलूमधलं पाणी शिंपडलं, त्यांना मुक्त केलं. अरे तुम्ही वाल्याचे वाल्मिकी झालेत असं ते म्हणाले. असे कित्येक लोकांना त्यांनी स्वतःसारखं श्रेष्ठ केलं असं म्हणू शकता तुम्ही. शेवटी वाल्मिकींनी रामायण लिहिलं. ध्रुवानी आढळपद अजूनही आपण ध्रुव दिसतातच. प्रल्हादाचं नाव घेतल्याशिवाय, सर्वश्रेष्ठ भक्ताचं नाव घेतल्याशिवाय बरेच जणांचे दिवस जात नाहीत. प्रल्हाद नारद पराशर पुंडरीक, बघा तुम्ही खूप ठिकाणी असे कित्येक प्रकारचे श्लोक आहेत.
आपल्या देशात तसे फार कमी लोक असतील की ज्यांना प्रल्हादाचं नाव माहीत नाही. ध्रुवाचं, ध्रुव प्रल्हाद, सुदामाने ओळी, सुदामाचं नाव फॉर एक्झाम्पल असे. तर तुम्ही बघा की नारद मुनी हे एकच असे सद्गुरू आहेत यांनी इतके जबरदस्त लोकांना निर्माण केलं आहे. त्यानंतर नारद मुनी ही एकच अशी व्यक्ती आहे की जे भक्त असून श्रीकृष्ण जेव्हा पूजा करत होते, नारद मुनी असे मागून आले आणि शांतपणे बसले. श्रीकृष्णांची पूजा झाल्यावर त्यांनी स्वतःची पूजा करताना श्रीकृष्णांना बघितलं. मग ते म्हणाले की तुम्ही पूजा का करता, तुम्ही स्वतःच तर भगवंत आहात. तर नाही करणे त्यापेक्षा असणे, नाहीपेक्षा हो म्हणणं जास्ती चांगलं. म्हणजे चांगल्या गोष्टी करता, भगवंताच्या भक्ती करता, भगवंताच्या ध्यानाकरता, नामाकरता, तुम्ही स्वतःच तो महायोगी आहात श्रीकृष्ण, मग पूजा कशाला करता? तुम्हीच तर सर्वात भक्त, सगळ्यात मोठे भक्त आहे, तुम्हीच तर परमात्मा आहे, मग तुम्ही भक्ती कशाला करता? म्हणजे या गोष्टी भगवंताशी करू शकणारी जी एकच व्यक्ती आहे ती म्हणजे नारद मुनी. आणि त्यामुळे त्यांना सर्वश्रेष्ठ भक्त समजलं जातं. पण त्यांनी आपला जो शिष्य आहे त्या प्रल्हादाला स्व त्या प्रल्हादाला स्वतःपेक्षा श्रेष्ठ करून ठेवलं. त्यामुळे नारद मुनींना पण एक प्रकारे सर्वश्रेष्ठ भक्त समजला जातो. त्यांच्यासारखंच आपण सतत भगवंताच्या नामात आपलं पूर्ण जीवन घालवूया, सगळे कामं करूया, सगळं जीवन स्वच्छ जगूया. का सुंदर जीवन आहे बघा, तसं आपण जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.